नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
समितदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त जत तालुक्यात भव्य मोफत वह्या वाटप कार्यक्रम, विद्यार्थ्यांमध्ये आनंदाची लहर. शिक्षण हे प्रत्येक मुलाचा मूलभूत हक्क आहे आणि त्या दृष्टीनं गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याची मदत होणं ही काळाची गरज आहे. हाच सामाजिक जाणीवेचा विचार मनाशी ठेवून जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त एक विधायक उपक्रम राबवला जात आहे. मोफत वह्या वाटप कार्यक्रम होणार आहे. हा उपक्रम मंगळवार दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अकरा वाजता पार पडणार असून जत तालुक्यातील शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात येणार आहेत. हा उपक्रम फक्त शालेय साहित्य वाटपापुरता मर्यादित नसून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची झळाळी, हास्य फुलवणारा एक प्रेरणादायी सामाजिक उपक्रम ठरणार आहे. या कार्यक्रमाचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक पाठबळ देण्याचा खरा हेतू त्यामागं आहे. शिक्षणात कोणतीही अडचण येऊ नये म्हणून ही मदत एक प्रकारे विद्यार्थ्यांच्या भविष्यात गुंतवणूकच ठरणार आहे. कार्यक्रमाचं मुख्य आयोजक बसवराज पाटील, जत तालुका अध्यक्ष, जनसुराज्य शक्ती पक्ष, हे बोलताना म्हणाले की या उपक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले असून तालुक्यातील विविध शाळांशी संपर्क साधून वह्यांचं नियोजनबद्ध वितरण सुनिश्चित करण्यासाठी काम सुरू केलं आहे. समितदादा कदम यांचा सामाजिक दृष्टिकोन. समितदादा कदम यांचा वाढदिवस दरवर्षी समाजोपयोगी उपक्रमांच्या माध्यमातून साजरा केला जातो. केवळ औपचारिक शुभेच्छांमध्ये अडकून न राहता समाजात सकारात्मक बदल घडवणारे उपक्रम हाती घेणं ही त्यांची कार्यशैली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली जनसुराज्य शक्ती पक्षानं शिक्षण, आरोग्य, महिला सबलीकरण आणि शेतकरी कल्याण यांसारख्या अनेक क्षेत्रांमध्ये प्रभावी कार्य केले आहे. हा उपक्रम जाहीर होताच जत तालुक्यातील विविध शाळातील विद्यार्थ्यांमध्ये आनंदाची लहर पसरली आहे. शालेय साहित्य मोफत मिळणार असल्यानं अनेक पालकांनाही आर्थिकदृष्ट्या दिलासा मिळणार आहे. विद्यार्थी आणि पालक दोघेही या उपक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत आहेत.